बोरवेलच्या पाण्यामुळे तुमचे केस खराब झालेत का? क्षारयुक्त पाण्याने केस सारखे सारखे धुवून तुमचे केस खूप गळायला लागलेत का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण बोरवेलच्या पाण्यामुळे जर तुमचे केस खराब झालेले असतील तर त्यासाठी नेमकी काय काळजी घ्यावी हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात. सर्वात पहिले केसांना पंधरा दिवसातून एकदा तरी मेहंदी लावा किंवा तुम्ही जर महिन्यातून एकदा मेहंदी लावत असाल तर तसं तु-, सुद्धा तुम्ही करू शकता, पण नियमितपणे मेहंदी लावायला सुरुवात करा. मेहंदीने काय होणार आहे, मेहंदीमुळे ना तुमच्या केसांवरती एक प्रोटेक्टंट लेअर तयार होते, ज्यामुळे क्षारयुक्त पाण्याचा परिणाम किंवा दुष्परिणाम तुमच्या केसांवरती होणार नाही. त्यामुळे नियमितपणे मेहंदी लावणं गरजेचं आहे. मेहंदीमुळे तुमचे केस ड्राय होत आहेत असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही मेहंदीमध्ये थोडंसं दही मिक्स करू शकता. दही मिक्स केल्यामुळे तुमचे केस, दही आणि आवळा पावडर या दोन्ही गोष्टी तुम्ही मिक्स करू शकता, जेणेकरून मेहंदी वापरल्यावरती तुमचे केस ड्राय नाही होणार. छान हेअर मास्क प्रमाणे ती मेहंदी जी आहे ती काम करेल, त्याचसोबत तुमच्या केसांना क्षारयुक्त पाण्यापासून प्रोटेक्ट सुद्धा करेल. दुसरा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे केस धुण्याआधी केसांवरती तेल लावा किंवा कोरफडीचा गर लावा. आता तुम्ही जर डायरेक्टली केसांवरती क्षारयुक्त पाणी वापरलं तर ऑब्व्हियसली केस खराबच होणार आहेत. तर केस धुण्याच्या एक तास आधी तुम्ही जर तेल किंवा कोरफडीचा गर वापरला तर यामुळे तुमचे केस मऊसुद्धा होतील, त्याचसोबत ते जे तेल आहे किंवा ते तो जो गर आहे तो तुमच्या केसांना अगेन क्षारयुक्त पाण्यापासून प्रोटेक्ट करेल. आणि ऑफकोर्स मी असं नाही म्हणणार की, अ, तेल लावल्यावरती किंवा कोरफड लावल्यावरती तुम्हाला तुमचे केस एकदमच प्रोटेक्टेड राहतील आणि ते अजिबात खराब होणार नाहीत, तसं नाही आहे, पण त्याचं जे प्रमाण आहे ते बऱ्यापैकी कमी होईल, एकदमच जास्त प्रमाणात तुमचे केस खराब होणार नाहीत. तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे केस धुण्यासाठी तुम्ही मिनरल वॉटरचा वापर करा. आता prevention is always better than cure, बरोबर? त्यामुळे तुम्ही जर क्षारयुक्त पाणी केसांवरती वापरलंच नाही तर ऑफकोर्स तुमचे केस खराब होणारच नाही. सो तुम्ही काय करू शकता, केस धुण्यासाठी मिनरल वॉटरचा कॅन वापरू शकता, जेणेकरून तुमचे केस खराब होणार नाहीत. आता समजा तुम्हाला जर मिनरल वॉटरचा, अ, कॅन वापरणं शक्य नसेल तर मग तुम्ही काय करू शकता, आंघोळीच्या पाण्यामध्ये तुरटी फिरवू शकता, म्हणजे जे क्षार, जे क्षार असतं पाण्यामधलं ते खाली सेटल होऊन जाईल आणि वरचं जे स्वच्छ झालेलं पाणी आहे ते तुम्ही केस धुण्यासाठी वापरू शकता. किंवा मग अजून एक टिप अशी की तुम्ही पाणी उकळून मग ते केस धुण्यासाठी वापरू शकता. पाणी एकदम चांगलं उकळून घ्या, पाणी उकळल्यावरती जे, जे, ते जे क्षार आहे ते पुन्हा खाली सेटल होतं आणि मग त्यानंतर वरती जे स्वच्छ पाणी राहिलंय त्या पाण्याने तुम्ही तुमचे केस धुवू शकता.
फक्त केसांवरती एकदम कडक किंवा एकदम गरम पाणी वापरू नका. कोमट पाणी किंवा आता थंडी आहे तर थोडंसं केसांना किंवा त्वचेला सहन होईल असं गरम पाणी तुम्ही वापरू शकता. अगदी कडक पाण्याचा वापर टाळा, कारण की कडक पाण्याने केस रफ होतात आणि त्वचासुद्धा खराब होते. त्यामुळे थोडंसं गरम जे तुमच्या स्किनला सहन होईल किंवा मग कोमट पाण्याने तुम्ही अंघोळ करू शकता. आणि तुम्हाला जर जमत असेल थंडी सोडून इतर ऋतू ऋतूंमध्ये तर तुम्ही ऑफकोर्स थंड पाण्याने सुद्धा केस धुवू शकता. सो उकळलेलं पाणी थंड झालं किंवा थोडंसं गरम झालं किंवा कोमट झालं की मग तुम्ही केस धुवू शकता. कडक पाण्याने केस धुवू नका. शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे समजा क्षारयुक्त पाण्या व्यतिरिक्त तुमच्याकडे जर पर्याय नसेल, समजा तुम्ही तुरटी फिरवून किंवा ते पाणी उकळवून ते सगळे पर्याय म्हणजे ते जे सोपे उपाय आहेत ते करून तुम्ही ऑफकोर्स केस धुवू शकता, पण तरीही थोडासा त्याचा जो परिणाम आहे तो केसांवरती होणारच, करेक्ट? सो अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, केसांवरती केमिकल्सचा भडीमार करायचा नाही आहे. समजा जर तुमच्याकडे क्षारयुक्त पाणीच अवेलेबल असेल, बाकीचे उपाय तर तुम्ही कराच, पण सोबतच केमिकल्सचा वापर टाळा. केमिकल्सचा वापर म्हणजे काय, तर केसांना स्मूथनिंग करणं, रेबॉन्ड रिबॉन्डिंग करणं, खूप जास्त केमिकल असलेले शॅम्पू किंवा क्रीम्स वापरणं किंवा आपण जे हेअर जेल्स वगैरे वापरतो केस सेट करण्यासाठी ते वापरणं, केसांना वारंवार कलर करणं, केमिकलयुक्त कलर करणं, या सगळ्या गोष्टी टाळा. कारण की ऑलरेडी तुमचे क्षारयुक्त पाण्यामुळे केस खराब होत आहेत, बरोबर? आणि त्यामध्ये जर तुम्ही या सगळ्या केमिकल्सचा केसांवरती भडीमार करताय तर तुमचे केस खूपच खराब होतील. कारण की या केमिकल्स ट्रीटमेंट म्हणजे जसं की ते मग ते स्मूथनिंग असू दे, स्ट्रेटनिंग असू दे, केरेटिन असू दे, बोटॉक्स असू दे, सांगितलं जातं की या ट्रीटमेंट्स ज्या आहेत त्या कमी हार्मफुल आहेत आणि केरेटिन आणि बोटॉक्स या कमी हार्मफुल आहेत. मी त्या गोष्टीने अग्री करते, मी काय त्याला अगदी ना त्या तुमच्या केसांसाठी खूपच हानिकारक आहेत असं नाही म्हणत आहे, पण शेवटी ते केमिकल आहे, राईट? सो त्याचा दुष्परिणाम केसांवरती होतोच. त्यामुळे तुम्ही त्या ट्रीटमेंटसुद्धा कराल, त्याचसोबत पाणीसुद्धा तुम्ही तुमच्या केसांवरती खराब वापरताय आणि मग या सगळ्याची भेसळ होऊन तुमच्या केसांची वाट लागून जाईल. सो त्यापेक्षा केमिकल ट्रीटमेंट्सचा भडीमार केसांवरती करणं टाळा. नॅचरली तुमच्या केसांना चांगलं ठेवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून जास्त दुष्परिणाम केसांवरती होणार नाही. आता तुम्ही जर क्षारयुक्त पाणी केस धुण्यासाठी वापरत असाल आणि त्यामुळे जर तुमचे केस खराब झाले असतील तर अजूनच केस खराब होऊ नयेत आणि केस थोडेसे त्यांचं टेक्स्चर वगैरे सुधारावं यासाठी काय करायचं हे मी तुम्हाला सांगितलंय. पण जे तुमचे ऑलरेडी डॅमेज किंवा खराब झालेले केस आहेत त्यांना कसं ट्रीट करायचं ते पाहूयात. सो तुम्ही रेग्युलर बेसिसवरती स्पा करू शकता, केसांवरती हेअर मास्क वापरू शकता, जसं की कोरफडीचं जेल तुम्ही रेग्युलर बेसिसवरती वापरू शकता, जे मी तुम्हाला आधी सांगितलंय. त्याचसोबत मी तुम्हाला नेहमी सजेस्ट करत असते जवसाचा हेअर मास्क. जवसाच्या हेअर मास्कची रेसिपी मी ऑलरेडी lokmat sakhiवरती शेअर केलेली आहे. तुम्हाला यूट्यूबवरती कुठेही फ्लॅक्सीड हेअर मास्क असं टाकलं की तो हेअर मास्क कसा बनवायचा ते तुम्हाला मिळून जाईल. तो एक हेअर मास्क तुम्ही वापरला ना तर तुम्हाला लिटरली हेअर स्पा केल्यासारखा इफेक्ट मिळणार आहे. I am not even exaggerating, seriously तुम्हाला तो इफेक्ट मिळणार आहे. त्यामुळे तो हेअर मास्क तुम्ही नक्की ट्राय करू शकता. त्याचसोबत काय काळजी घ्यावी याबद्दल ज्या मी टिप्स तुम्हाला दिल्या ना त्या टिप्ससुद्धा तुम्हाला फॉलो करायच्याच आहेत. प्लस तुम्ही अजून एक महत्त्वाचा यावरती उपाय करा, ते म्हणजे रेग्युलर बेसिसवरती केस कापणे. समजा जर तुमचे ऑलरेडी जे खराब झालेले केस आहेत ते रिव्हर्स होत नसतील, ते खूपच डॅमेज झालेले असतील, तर त्यावरती तुम्ही एक उपाय करू शकता. एकतर तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही मोठा ट्रिम करा केसांना, म्हणजे केस तुमचे शॉर्ट करून टाका तुम्हाला जर आवडत असतील तर. पण जर तुम्हाला तुमचे लांब केस आवडत असतील तर तुम्ही काय करू शकता, दोन महिन्यातून एकदा थोडीशी खालून लेंथ कमी करत जा. म्हणजे समजा अर्धा इंच किंवा एक इंच खाली केस तुमचे खालून कापत जा. याने काय होईल, हळूहळू तुमचे जे डॅमेज झालेले केस आहेत ते पूर्णपणे निघून जातील आणि तुम्ही केस कट करता करता त्याची काळजीसुद्धा घ्यायला लागलात तर जे नवीन येणारे केस आहेत ते सुद्धा प्रोटेक्टेड राहतील, ते डॅमेज होणार नाहीत आणि ओव्हरऑल तुमचे जे केस आहेत ते हेल्दी दिसायला लागतील. सो ही जी टिप आहे ती खूप महत्त्वाची आहे तुमचे जर केस खूप जास्त डॅमेज झाले असतील तर. अशा पद्धतीने क्षारयुक्त पाण्यामुळे जर केस खराब झाले असतील तर त्यांना रिपेअर कसं करायचं, त्याचसोबत जास्त केस खराब होऊ नयेत यासाठी काय काळजी घ्यावी हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुमचे जे कोणी नातेवाईक किंवा तुमचे मैत्रिणी, तुमचे मित्र जर क्षारयुक्त, त्यांच्याकडे जर क्षारयुक्त पाण्याशिवाय त्यांना पर्याय नसेल आणि त्यांना ते वापरावं लागत असेल तर त्यांच्यासोबत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा त्याची खूप जास्त मदत होईल. आणि lokmat sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी तुम्हाला माहिती आहे काय करायचं आहे. lokmat sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. हा व्हिडिओ जर तुम्ही इंस्टाग्रामवरती पाहताय तर lokmat sakhiच्या इंस्टाग्राम पेजला सुद्धा आत्ताच फॉलो करा आणि पाहत रहा lokmat sakhi.